हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात. सो बघा मग, खरं तर आज जो काही टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो खूप रिक्वेस्टेड आहे. त्यावर खूप साऱ्या कमेंट्स या आधी आलेल्या आहेत, पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल करेल म्हणत म्हणत त्याला जरा थोडा लेटच झालेला आहे. पण महत्त्वाचा टॉपिक आज आपण डिस्कस करणार आहोत तो म्हणजे काय की भरपूर साऱ्या कमेंट्स आहे की ताई तू दिवसाला किती ब्लाऊज स्टिच करते, किती ब्लाऊज स्टिच केले गेले पाहिजे, खूप मशीन चालवल्यावर तर पुढे प्रॉब्लेम्स येतो का, पाठदुखी वगैरे, अशा बऱ्याच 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 काही. सो बघा मग, पहिला प्रश्न हा आहे की दिवसाला किती ब्लाऊज शिवले पाहिजे किंवा मी किती ब्लाऊज शिवते किंवा तुम्ही किती शिवले पाहिजे, खरंच जास्त मशीन चालवल्याने त्रास होतो का? तर हे जेवढं मला माहीत आहे त्यानुसार मी जरा तुमच्यासोबत महत्त्वाचे पॉइंट आज खरंच आपण डिस्कस करूया. सो बघा मग, पहिला पॉइंट आहे की मी दिवसाला किती ब्लाऊज शिवते. तर खरं सांगायचं तर मी दिवसाला फक्त एकच ब्लाऊज स्टिच करते. का ते सांगते. तर बघा, आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर त्यावर आपले रोजचे व्हिडिओ हे येत असतात. तर रोजचा व्हिडिओ मला शूट करणं, तो एडिटिंग करणं, त्याचबरोबर घरातली भरपूर सारे कामं असतात. म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की ॲज अ लेडीज तुम्ही जॉब करा, काही करा, बाहेर जॉब करा किंवा नका करू, एक्स्ट्राचं घरून काम करा, कसंही काम असो, पण त्याचबरोबर आपल्याला घरातली भरपूर सारी छोटी मोठी कामे असतात आणि ती जर आपण प्रॉपर केली तर आपलं घर घरासारखं दिसतं. कारण की पसारा वगैरे, धूळ रोजची येणं असतं, पोछा, धुणं, भांडे, स्वयंपाक ही सगळी कामं आपल्याला असतात, त्याला काहीही ऑप्शन नसतो. त्याचबरोबर आपल्या मिस्टरांचे टिफिन्स वगैरे करून देणं, मुलांचे टिफिन्स, त्यांचा अभ्यास घेणं, त्यांच्या स्कूलमध्ये काय चाललंय, काय शिकवलंय, त्यांचा एखादा प्रोजेक्ट असेल तर तो कंप्लीट करणं, असे भरपूर सारे कामं आपल्याला असतात. मग आपण बाहेर जॉब केला काय आणि नाही केला काय तरी आपल्याला ही कामे करावीच लागतात, किंवा जरी तुम्ही घरातून काही काम करत असाल तरी सुद्धा हे कामं आपण टाळू शकत नाही. सो मग माझंही तसंच आहे, कितीही काम केलं तरी मला सुद्धा घरातली कामं ही करावीच लागतात. सो त्यामुळे दिवसाला मी फक्त एकच ब्लाऊज कंप्लीट करते आणि त्यानंतर मग माझं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे आपला रोजचा व्हिडिओ टाकणं. मग तो व्हिडिओ शूट करायला टाइम लागतो, एडिटिंगला, व्हॉइस ओव्हर, त्यानंतर अपलोडिंग, थंबनेल, अशा बऱ्याच साऱ्या स्टेपमधून फायनली तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आता तुम्हाला वाटत असेल तर काय पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ असतो तर काय पंधरा वीस मिनिटात होत असेल, तर असं काहीच नाहीये. ती डिझाईन मला स्टिच करायला टाइम लागतो, त्यानंतर ते एडिटिंगला टाइम लागतो, मोबाईलमधून लॅपटॉपमध्ये घ्या, एडिटिंग करा, व्हॉइस ओव्हर करा, तो अपलोडिंग करा, त्यासाठी थंबनेल काय टाकावं याचा विचार करणार, तुमच्या कमेंट्सची उत्तरं द्यायची असतात, बऱ्याचदा जमत सुद्धा नाही, पुन्हा तुमच्या कमेंट्स येतात की ताई तू रिप्लाय दिलेला नाहीये.
आणि घरातली आपली जी काही जबाबदारी असते त्यातूनही आपल्याला सुटकाही नसते. सो त्यामुळे हे सगळं हँडल करत करत मी खरं तर एक ब्लाऊज आणि आपला रोजचा एक व्हिडिओ टाकत असते. त्याचबरोबर मी तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल की मला मुलगा आहे छोटासा, तो आता फर्स्टला आहे आणि आजकाल ना सिलेबस खूप भयानक आहे, म्हणजे आपल्या वेळी जसं होतं तसं आजकाल काहीच नाही. सो त्यामुळे त्याचा रेग्युलरचा अभ्यास घेणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बरेच जण ट्युशन लावतात, म्हणजे आमच्या सोसायटीत तरी भरपूर म्हणजे जवळजवळ सगळ्याच मुलांनी ट्युशन लावलेली आहे. बट मी काही स्त्रीला ट्युशन लावलेली नाहीये, म्हणजे क्लास तसं मला गरज वाटत नाही, कारण मला स्वतःला येतंय तर मग मी का त्याला बाहेर क्लासला पाठवू ना. सो त्यामुळे मग तो स्कूलवरून आल्यानंतर त्याचा अभ्यास घेणं, त्याचं होमवर्क, त्याच्याशी थोडा टाइम स्पेंड करणं, मजा मस्ती करणं, दिवसभरात त्यांनी काय केलेलं आहे तर ते त्याच्याकडून ऐकून घेणं, तर हे सगळं माझं खूप म्हणजे महत्त्वाचं काम असतं, जे मी माझ्या कामानंतर संध्याकाळी ज्यावेळेस श्री येतो त्यावेळेस करत असते. आणि मग झोपेपर्यंत हेच चालू असतं, त्याचं होमवर्क घेणं, स्वयंपाक वगैरे, घरातलं छोटं मोठं काम आवरणं, त्याचबरोबर त्याचं काय काही डिस्कशन असेल एवढंच नाही तर श्रीचे पप्पा सुद्धा दिवसभर घरी नसतात, त्यामुळे संध्याकाळचा टाइम त्यांच्यासोबत स्पेंड करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे माझं टार्गेटच असतं की चार ते पाच वाजेपर्यंत माझं व्हिडिओचं काम, घरातलं काम सगळं झालंच पाहिजे. मग त्यानंतर ते आल्यानंतर चहा पाणी वगैरे, थोडासा काही संध्याकाळचा नाश्ता असेल तर तो, नाही तर मग डायरेक्ट स्वयंपाकाला लवकर लागणं वगैरे. तर यामध्ये माझं खरं तर ना जो काही दिवस असतो तो खूप बिझी असतो. ॲक्च्युली खूप सारा कमेंट सुद्धा आलेला आहे की तू ताई तू व्हिडिओचं काम कधी करते, त्याचबरोबर तुझं रुटीन शेअर कर. सो मी करेल, मला ज जेव्हा जमेल ना, जे लवकरात लवकर तुमच्यासोबत माझं संपूर्ण रुटीन शेअर करेल, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की मी किती बिझी असते आणि काहींना हेही कळेल की मग आपण टाइम मॅनेजमेंट कसं करू शकतो, एवढं सगळं काम कसं हँडल करायची याची सुद्धा आयडिया तुम्हाला नक्कीच मिळेल. सो मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. आता हा प्रश्न झाला फक्त माझा, आता तुम्ही किती ब्लाऊज शिवू शकता? तसं बघायला गेलं ना, जर मला पण हे बाकीचे काही कामं नसती ना, म्हणजे व्हिडिओचं काम वगैरे, तर मी पण दिवसाला चार ते पाच ब्लाऊज आरामशीर शिवू शकले असते आणि त्यांनी भरपूर सारा इन्कम आपला होतो. म्हणजे घर बसल्या आपण जर का ब्लाऊज टेलरिंगचं काम केलं तरी सुद्धा आपला छान असं मस्त बिझनेस सुरू होतो, छान सेटअप सुद्धा स्टार्ट आपण करू शकतो. तर बघा तसं जर बघायला गेलं तर सकाळी जर तुम्हाला जरी टिफिन वगैरे द्यायचे असेल तुमच्या मिस्टरांचे, मुलांचे, आणि तुमची मुलं जर थोडी मोठी असेल तर अजून फरक पडतो. आता माझा मुलगा लहान आहे, त्यामुळे जोपर्यंत मी बसत नाही त्याच्याजवळ, जोपर्यंत मी स्वतः हातात बुक घेत नाही तोपर्यंत तो काही त्याचा त्याचा अभ्यास करत नाही. पण तेच जर आपली मुलं मोठी असली तर त्यांना सवय लागते, मग ते बरेच होमवर्क वगैरे छोटे मोठे कामं त्यांची ते करतात, त्यामुळे मग आपला टाइम तिथे जास्त जात नाही. पण तसं माझ्या बाबतीत होत नाही. पण जर तुमची मुले मोठे असतील मुलं तर तुम्ही ऑब्व्हियसली बरेचसे कामं त्यांची त्यांची करत असतील तर मग तुम्हाला थोडासा टाइम अजून मिळतो. ठीक आहे, एखादी गोष्ट कळत नाही तर ती आपण त्यांना एक्सप्लेन करू शकतो.
पण कंटिन्यू आपण बसून अभ्यास घेणं आणि मुलांनी त्यांचा त्यांचा घेणं यामध्ये खरं तर थोडासा फरक असतो. तर आता सध्या तरी मला अभ्यास घ्यावा लागतो, पण जर तुम्हाला घ्यावा लागत नसेल तर तुमचा खूप सारा टाइम सेव्ह होतो आणि तर तो टाइम तुम्ही तुमच्या कामामध्ये यूज करू शकता. म्हणजे तुम्ही बघा जर दहा साडेदहा वाजेपर्यंत, मी तर दहा म्हणते, बरं ठीक आहे अकराही वाजत असेल तुम्हाला, पण जर दहा वाजेपर्यंत सुद्धा ना मोस्टली आपली घरातली कामं ही आवरतात. म्हणजे कपडे असो, भांडे असो, किचन ओटा साफ करणं, पोछा वगैरे जर ठरवलं ना तर दहा खूप झाले. कारण की कसं असतं ना, आता जे जॉबला जातात बाहेर तर ते आठला नऊलाच घराच्या बाहेर पडतात, मग ते सुद्धा घरातलं बरंचसं छोटं मोठं काम आवरूनच घराबाहेर पडत असतात. तर आपण घरीच असतो तर आपण मॅक्सिमम जास्तीत जास्त दहा वाजेपर्यंत आपलं घरातलं सगळं काम आवरू शकतो. आणि दहाला जर बसलं तर आपण बारा साडेबारापर्यंत दोन ब्लाऊज आरामशीर काढू शकतो. बरं ठीक आहे, तुम्हाला थोडा जास्त टाइम लागत असेल तर एक वाजेपर्यंत जरी ब्लाऊज झाला तर एकला आपण जेवण वगैरे करू शकतो. आणि दहाला कामाला बसण्याच्या आधी थोडंफार लाईट तरी नाश्ता करून घ्यायचा, म्हणजे कसं आपण माइंड फ्रेश राहतं आणि आपलं काम झटपट होतं. आणि मग ते जर दहा ते एक वाजेपर्यंत जरी धरलं, ठीक आहे, डिझाईन असेल किंवा थोडा टाइमपास केला, स्टिच करता करता थोडा मोबाईल बघितला, म्हणजे आपण असं करत असतो, तर हा सगळा टाइम जर मिळून बघितला तर दोन ब्लाऊज तुमच्या आरामशीर होऊ शकतात. मग एक वाजता जर तुम्ही जेवण करून थोडं रिलॅक्स, टीव्ही बघणं असो, एखादी तुमची हॉबी असेल किंवा फक्त अंग टाकायचं असेल रिलॅक्स, तर तसंही तुम्ही करू शकतात. एखादी झोप काढू शकतात तीन साडेतीन पर्यंत. मग त्यानंतर चहा घेऊन पुन्हा तुम्ही चारला कामाला बसू शकता. चार पाच सहा वाजेपर्यंत पुन्हा तुमचे कामे होऊ शकतात. मग सहा नंतर फ्रेश होऊन तुमची देवपूजा, स्वयंपाक, मुलांना घरच्यांना टाइम असं तुम्ही करू शकता. म्हणजे चार ते पाच ब्लाऊज, तुमचा स्पीड जास्त असेल तर जास्तही तुमचं काम होऊ शकतं. म्हणजे बघा हा, आराम करत करत तुमचं काम होऊ शकतं. कंटिन्यू कधीच काम करू नका. सपोज आता तुम्ही बसून चार पाच तास कामच करायचं आहे रोजचं, तर तेवढं करू नका. खरंच मशीन खूप जास्त चालवणं पण चांगलं नसतं. कसं असतं ना, कुठलीही गोष्ट लिमिटमध्ये ठीक असते, जास्त करायला गेले तर त्याचं नुकसानही असतं. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, नाण्याला दोन बाजू असतात, तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये फायदा आणि तोटा दोन्ही पण असतं. जेवढा आपला फायदा असतो तिथे आपला थोडाफार तोटा होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. आणि बॉडी म्हणजे आपलं शरीर सगळ्यात इम्पॉर्टंट असतं, जे आपण कधीच परत पैसे देऊन सुधरू शकत नाही, जसं आहे तसं पुन्हा करू शकत नाही. त्यामुळे फक्त पैशाच्या मागे लागण्यापेक्षा कधी कधी थोडंफार आपण आपल्या शरीराची सुद्धा काळजीही घेतलीच पाहिजे. सगळ्यात मोठी संपत्ती आपलं हे आपलं शरीर, आपलं आरोग्य व्यवस्थित राहणं हेच असतं. त्यामुळे तुम्ही कामही करा पण तुमच्या शरीराकडे सुद्धा लक्ष द्या. म्हणूनच मी म्हटलं की दहा वाजता बसताना नाश्ता करून बसायचं. एक वाजेपर्यंत जरी स्टिच केलं तरी मग नंतर भरपूर असं दोन तीन तास आराम करून पुन्हा चार ते सहा तुम्ही काम करू शकता. छान काम होतंय, बिझनेसही छान होतो, खूप काही ओढाताण करायची गरज नाही. आणि शक्यतो रात्रीचं लाईट लावून तुम्ही मशीनचं काम तर करूच नका, डोळ्यांचा पण खूप सारा प्रॉब्लेम होतो. सो तेवढी रिस्क तुम्ही घेऊ नका, जेवढं शक्य आहे तेवढा दिवसा करा. आणि रात्रीही तुम्ही शिवतच बसा तर तुम्ही घरच्यांना टाइम कधी देणार ना. कारण कसं असतं, बऱ्याचदा आपण फक्त कामाच्या मागे पळतो आणि कामाच्या मागे पळत पळत वेळ, वय सगळं संपून जातं आणि मग नंतर आपल्या हातामध्ये काहीच उरत नाही. एखादं आपलं वय निघून गेलं, ती वेळ निघून गेली, किंवा आता मुलं लहान आहेत त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करणं, नंतर मुलंही मोठी होतात, ते त्यांच्या त्यांच्या कामात जॉबमध्ये बिझी होतात, मग त्यावेळेस आपण त्यांच्यासोबत तो टाइम स्पेंड करू शकत नाही. त्यामुळे कामही करा, घरचे नाही टाइम देणं खूप गरजेचं असतं, कारण की फॅमिली सुद्धा आपल्यासाठी इम्पॉर्टंट असते. आणि आराम करत करत जर काम केलं, रिलॅक्सही राहतो, त्यामुळे आपण फ्रेश राहतो, घरातले पण आपल्यामुळे फ्रेश राहतात, कामही होतं, त्याचं एक सॅटिस्फॅक्शनही राहतं आणि आपल्या शरीराला सुद्धा आराम देणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बऱ्याच जणांना रात्रीची चालण्याची थोडीशी सवय असते, जर तुम्हाला नसेल तर थोडीशी लावून घ्या, कारण दिवसभर आपलं काम जर खूप टाईट आणि बिझी असेल तर आपल्या शरीराला थोडीशी हालचालीची गरज असते. सो त्यामुळे मग थोडंसं पाय पाय चालणं वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला सांगते, मी सुद्धा आता एवढं जे काम करते, व्हिडिओचं असो, घरातलं असो, एक्स्ट्राचं कस्टमरचं काम असो, काहीही, तरी सुद्धा मी माझ्या घरात एकाही कामाला बाई लावलेली नाहीये. का ते मी तुम्हाला सांगते. माझं असं म्हणणं आहे, म्हणजे माझं ओपिनियन सांगते, तुम्ही तसंच केलं पाहिजे असं काही नाही. जर तुम्हाला पटलं तर तुम्ही तसं करू शकता, नाहीतर नाही करू शकत. म्हणजे माझी मम्मी नेहमी म्हणत असते, जेव्हा मी आजारी पडते, कधी कधी काम जास्त करून वगैरे, किंवा खूप चिडचिड होते, कधी कधी होते एखाद्या वेळेस ना, असं असं वाटतं की यार किती काम आहे यार, नको नको वाटतं कधी कधी. पण कधी कामाला नको म्हणू नये, पण एखादा दिवस असतो की खूप चिडचिड होते माणसाची, कुठल्याच गोष्टीत, खूप छोट्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून होत असते. मग अशा वेळेस माझी मम्मी म्हणते की अगं तू भांड्यांना बाई लाव किंवा कपड्यांना बाई लाव, पोछाला वगैरे, म्हणजे तू तुझं तुझं काम व्यवस्थित, म्हणजे मी फक्त माझं मशीनचं काम व्यवस्थित करू शकेल, असं तिचं म्हणणं आहे. पण मी तिला नेहमी म्हणते नाही नको नको, मी माझं माझं कामच करेन. जर का माझं काम बैठी काम आहे, म्हणजे बसून काम आहे, जर मी नुसतं स्टिच केलं तर मग माझ्या शरीराची काहीच हालचाल होणार नाही. तसं कपडे धुणं, पोछा, भांडे यामुळे काय होतं की आपल्या शरीराचा थोडाफार व्यायाम होतो. सो त्यामुळे मग मी ही घरातली कामं स्वतःच करते. मग मी कितीही बिझी असो, मला जास्त काम असो नसो, सण असो, काहीही असो, आजारी असली तर ते काम पेंडिंग असून दुसऱ्या दिवशी मी करेल, पण मी काही ह्या कामाला बाई लावत नाही आणि मला मनापासून नको वाटतं ती गोष्ट. सो त्यामुळे मग मी ती करत नाही. सो असं त्याचं रिझन आहे की मी कुठल्याच कामाला बाई लावलेली नाही. आणि पण कसं ना मग ती बाई कसं करेल, म्हणजे तसं बघायला गेलं तर मला विश्वास नाही असंही म्हटलं, म्हणजे विश्वासाचा इथं प्रश्न नाही, पण ती व्यवस्थित करेल का. कसं असतं ना, काही काही ना त्यांच्या त्यांच्या हातूनच काम केलेलं आवडतं. तसं मी आहे, मी माझ्या माझ्या हातून काम केलं तर मी सॅटिस्फाय असते, आणि ते काम दुसरं कोणीतरी करणार तर म्हणजे माझ्या मनात पण जरा माझं मन ना जे माझं काम करायचं आहे तिथे तर लागणारच नाही. त्यापेक्षा मी माझं मशीनचं किंवा व्हिडिओचं काम पटकन करून घरातलं काम आवरून थोडी रिलॅक्स राहू शकते, असं मला वाटतंय पर्सनली. प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा वेगवेगळा असतो. तुम्हाला जर काम होत नसेल तर तुम्ही बाई ठेवू शकतात किंवा स्वतःही करू शकतात, त्याला काही नाही, वॉशिंग मशीन घेऊ शकता कपड्यांसाठी, काहीही करू शकतात. पण मी म्हटलं की मी कपडे मी स्वतःच धुते, कारण की मला असं वाटतं की मी जरी कपडे धुतले थोडा हात पायांचा हालचाल होती.
थोडा व्यायाम होतो, कारण की असा तर आपल्याला आपण कितीही ठरवलं तरी स्पेशली आपला व्यायाम हा होत नसतो. ठरवलं तरी इतकं बिझी असतं, तसं थोडा फार टाइम हा दिला पाहिजे, पण तरी तसं होत नाही. तर नाही काही तर आपल्या घर कामातून तरी थोडंफार होतं. ठीक आहे. सो चला, आता हा टॉपिक तर नव्हताच, पण हे गरजेचं आहे आपलं शरीर व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी. सो बघा मग I hope so तुमच्या लक्षात आलं असेल की मी दिवसाला फक्त एकच ब्लाऊज स्टिच करते, पण व्हिडिओचं काम करते, घरातलं सगळं करते, मी माझ्या मुलाचा अभ्यास घेते, त्याला क्लास वगैरे काहीही लावलेला नाहीये. आणि तुम्ही जर का तुम्ही छोटाच बिझनेसमॅन असाल किंवा जास्त काही नसाल, म्हणजे बिझनेस वुमन, घरातून छोटं मोठं काम करत असाल तर स्टार्टिंगला एक दोन ब्लाऊज ठीक आहे. सुरुवातीला जास्त ट्रेन झाले तर चार पाच ब्लाऊज तुम्ही दिवसाला शिवू शकतात. एवढे जरी शिवले तरी तुमचा छान बिझनेस सेट होतोय, छानपैकी तुम्ही पैसे कमवू शकतात. आणि कसं ना, स्वतः कमवलेलं म्हणजे छोटे कमी, मी तर म्हणते शंभर रुपये जरी असेल ना तरी ते स्वतः कमवल्याचा आनंद हा जरा वेगळा असतो. त्यामुळे स्व प्रत्येकाने स्वतःच्या पायावर उभं पाहिजेनच. आणि ठीक आहे, बाहेर जाऊन आपण काम नाही करू शकत, आपण घर बसल्या तर नक्कीच करू शकतो, पण खूप पण ओव्हर काम करू नका. कधी कधी कसं होतं की आपल्याला वाटतं चला पैसे येत आहे पैसे येत आहे, आपण खूप ओव्हर काम करतो आणि त्यानंतर मग आपल्या बॉडीला त्रास होतो. लगेच आपल्याला ते जाणवत नाही, हळूहळू हळू जाणवतं आणि मग काहीतरी बॅक पेन वगैरे हे ज्या काही गोष्टी जे काही चालू होतं तर ते होऊ नये त्यासाठी कामही करा, गॅप गॅपने करा, फ्रेश राहा, फॅमिलीला टाइम द्या, म्हणजे काम पण व्यवस्थित होईल, तुम्ही कुठे सॅटिस्फाय राहणार, तुमची फॅमिलीही खुश राहणार आणि तुमचं शरीर सगळ्यात महत्त्वाचं, शरीरही मस्त राहील. ठीक आहे, I hope so तुमच्या लक्षात आलं असेल. आता यातले किती पॉईंट तुम्हाला पटतायत तर ते तुमच्यावर आहे. मी फक्त माझ्या पद्धतीने सांगितलं की मला काय वाटतं, तर त्यातल्या ज्या गोष्टी तुम्हाला पटत असेल तर त्या घ्या, नसेल पटत तर जाऊ द्या, सोडून द्या. ठीक आहे. सो चला मग महत्त्वाचा टॉपिक होता, त्यावर बऱ्याचशा कमेंट्स होत्या. सो म्हटलं चला आपलं ओपिनियन तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर आता हे ओपिनियन कसं वाटतं ते मला कमेंट करून कळवा. यामध्ये जर तुमचं मत अजून वेगळं काही असेल तरी सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा महत्त्वाचा टॉपिक आपण इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.